मुंबई शहरासाठी लागू असलेल्या जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठीचा नियम उपनगरातील इमारतींनाही लागू करण्यासाठी येत्या तीन महिन्यात कायदा केला जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत दिली. सरकारकडे पुनर्विकासासाठी आलेल्या सदुसष्ट प्रस्तावांपैकी तीस प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. ठाण्यासह संपूर्ण मुंबई महानगर भागासाठी पिण्याचे अतिरिक्त आणि पुरेसे पाणी मिळावं यासाठी काळू धरण तातडीनं भरलं जाईल, माफ करा उभारलं जाईल. त्यासाठी एम एम आर डी एकडून साडेतीनशे कोटी रुपये देण्यात आले आहेत. याखेरीज पोशीर, भातसा आदी धरणातूनही असं पाणी मिळवलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातील चारा छाव छावण्यांचे रखडलेलं अनुदान हे अधिवेशन संपण्यापूर्वी दिलं जाईल, अशी ग्वाही मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. परवा म्हणजेच आठ तारखेला होणारं विधानसभेचं विशेष कामकाज रद्द करून महिला धोरणाबद्दल होणारी चर्चा उद्या घ्यायचा निर्णय कामकाज सल्लागार समितीनं घेतला असल्याची घोषणा पीठासीन अधिकारी रमेश बोरनारे यांनी सभागृहात केली. यामुळे शनिवारी आठ तारखेला कामकाज बंद राहणार आहे. सध्या सभागृहात पुरवणी मागण्यांवरची चर्चा सुरू आहे. त्याआधी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असलेल्या बाळगंगा धरणाच्या पूर्ततेसाठी आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांची सुधारित मान्यता देण्यात आली आहे. हे धरण सिडकोमार्फत पूर्ण करायचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत आणि फेरतपासणी करून बाधित कुटुंबांची निश्चितीही करण्यात आली आहे, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या काळात दिली. राज्यातील मच्छीमारांना आतापर्यंत एकशे त्रेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख डिझेल परतावा देणं बाकी आहे. त्यापैकी एकशे एकोणीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख परतावा देण्यात आला आहे. उर्वरितही लवकरच दिला जाईल, अशी माहिती मत्स्यव्यवसाय विभाग मंत्री नितेश राणे यांनी दिली.